हॅलो, Ashwini recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एवढं दूध बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण आज काय करणार आहोत.
बासुंदी करण्यासाठी आपण इथे टोटल दोन लिटर दूध घेतलेले आहे. बासुंदी करण्यासाठी आपण जाड बुडाचं भांडं वापरलेलं आहे, जेणेकरून दूध खाली लागत नाही. आणि जरी तुमच्याकडे पातेलं असेल तर ते लागू नये म्हणून काय करावं लागतं हे मी पुढे सांगते. आणि यामध्ये आपण ना कॉर्नफ्लॉवर टाकणार ना कस्टर्ड पावडर. आता यावर अशी साय आली की आपल्याला यामध्ये मिक्स करत राहायचे, जेणेकरून त्याला अजूनच घट्टपणा येणार. आणि मधून मधून आपल्याला हे ढवळत राहायचे. इथे मी एक नऊ ते दहा काजू आणि नऊ ते दहा बदाम घेणार आहे आणि मिक्सरला याची पावडर करून घेणार आहे. इथे मी दूध उकळायला ठेवलेलं होतं आणि बिलकुल हलवलेलं नाही बघा, फक्त यामध्ये चमचा ठेवला होता.
आणि जर पातळ बुडाचं भांडं असेल तर मधोमध बशी पालथी घालायची, जेणेकरून दूध खाली लागणार नाही.
मस्त त्याला घट्टपणा आलेला आहे. निम्मं दूध झालं की यामध्ये टाकणार आहोत आपण काजू बदामाची पावडर. काजू बदामाच्या पावडरमुळे काय होतं, घट्टपणा पण लवकर येतो आणि चव अप्रतिम येते. टाकल्याबरोबर ते अजूनच घट्ट वाटायला लागलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी मी साखर घालते आणि विलायची पावडर, केशर. आता बासुंदी गोड किंवा कमी गोड हे आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आहे. कॅरेमल करून घेणार आहोत.
त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साखर घातली आणि पाणी न टाकता ते अशी हलवत राहायची. आणि कॅरेमल करताना बिलकुल गडबड करू नका.
इथे कॅरेमल तयार झालेले बघा.
आणि आता आपण टाकतोय दुधामध्ये. याने काय होतं, कलर पण जबरदस्त येतो आणि चव तर अप्रतिम. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
ही झाली आपली बासुंदी तयार.
आणि लगेच खायची नाही बरं का, ते एका बाउलमध्ये काढायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची. आणि थंड झाली की मस्त पुरी बनवायची आणि ताव मारायचा. मी आता एका बाउलमध्ये ओतते आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवते. आता यावर पुन्हा मी दोन काड्या केशर घातलं आणि आता ठेवते फ्रीजमध्ये. तर कसा वाटला बेत नक्की ट्राय करा. धन्यवाद.